माणसाने कोणाचीही निंदा का करू नये याबद्दल आपल्याला ज्ञानदेवसुद्धा एक महत्त्वाची गोष्ट सांगतात आणि त्याबद्दल त्यांनी अशी ओवी लिहिली आहे की परी क्रूर ग्रहांची जैसी मांदी मिळे एकेची राशी, का येती निंदकापाशी अशेष पापे. अध्याय आहे 16वा आणि ओवी आहे 257वी. या ओवीचा अर्थ असा आहे की सर्व पापग्रहांची एकाच राशीवर एकाच वेळी दृष्टी आली किंवा निंदा करणाऱ्या जवळ किंवा त्याचे पदरात अशेष अशी पापे येतात. अशेष म्हणजे इतरांची उरलेली किंवा ज्या गोष्टीबद्दल आपण निंदा केली असेल त्याबद्दलचे पाप त्या निंदा करणाऱ्या माणसाला लागते. ज्ञानदेवांनी 18व्या अध्यायात तर निंदा व्याधी दुरिते असेही सांगितलं आहे. म्हणजे निंदा केली तर तुम्हाला आपोआपच पाप निर्माण होते. आता हे कसे होते ते पुढील एका छान गोष्टीवरून आपल्या लक्षात येईल. एकदा काय झालं, एका गावात एक अत्यंत गरीब बाई राहत होती. तिच्याकडे तिच्या पतीचे श्राद्ध होते. त्यासाठी तिने गावातील एका सच्छील ब्राह्मणाला भोजनासाठी बोलवले होते. मग श्राद्धासाठी खीर करायची ठरली म्हणून तिने नेहमीच्या आपल्या गवळ्याकडून दूधही घेतले. श्राद्धाचा सर्व स्वयंपाक सिद्ध केला आणि तो ब्राह्मण ह्या बाईच्या घरी जेवायला आला. ब्राह्मण जेवायला बसला, तो पोटभर जेवला. जेवून तो तृप्त झाला. या बाईलाही खूप समाधान वाटले. आणि इतक्यात काय झाले, इतक्यात खूप मोठा घातच झाला. कारण भोजनोत्तर तो ब्राह्मण विडा खात होता, म्हणजे तांबूल खात होता आणि अचानक काय सांगू, तो गतप्राणच झाला. आता ही बाई खूप घाबरली हो. तिला काय करावे ते कळेना. असा कसा हा ब्राह्मण अचानक मेला. आणि मग तिने आपल्या शेजारच्या पाजारच्या लोकांना बोलावले आणि झालेली सगळी हकीकत सांगितली. शेजाऱ्यांनाही खूप आश्चर्य वाटायला लागले, पण नेमके काय झाले ते कळेना. त्यांनी तिच्याजवळ चौकशी केली, पण तिच्याजवळ त्याचं खरं तर उत्तरही नव्हतं. शेवटी मग एक एक करत लोक घराबाहेर आले आणि अंगणात उभे राहून आपापसात चर्चा करायला लागले. ते म्हणू लागले, अहो काय करणार, त्या बिचाऱ्या ब्राह्मणाचे आयुष्यच संपले हो. तर दुसरे कोणीतरी म्हणाले की अहो नाही नाही, तसं नाहीये, हा ब्राह्मण काही असाच मेला नाही. तुम्ही त्याच्या शरीराकडे पहा, त्याचा आता तो सगळा देह, ते शरीर काळं निळं व्हायला लागलंय.
म्हणजे त्याच्या पोटात जहाल असे विष अन्नातून गेलेले दिसते आणि त्याचमुळे तो मेला. मग अजून कोणीतरी बाई म्हणाली की पण मी असे म्हणते, असे कसे विष गेले त्याच्या पोटात? त्या बाईने तर मुद्दाम विष घातले नसेल ना? कशावरून हो? अहो आजकाल काय सांगता, कुणाचं काही सांगता येत नाही, कुणाचा म्हणून भरवसा उरला नाही. कोण केव्हा काय करेल, कुणाला कशी पापबुद्धी होईल ते काहीच कळत नाही. असे एक ना दोन हजार प्रकारे ती लोक बोलू लागली, कोणी काही कोणी काही. आणि एकजण तर म्हणाला की अहो त्या ब्राह्मणाच्या घरी खरं तर कोणी नाही आहे, तोही बिचारा एकटाच असतो. कदाचित त्या बाईने त्याच्या पैशासाठीच लोभाने हे सारे केले असेल. आता बघा कोणी कोणी काय काय तर्कवितर्क करत राहिले आणि हे तर्कवितर्क काही केल्या थांबत नव्हते, त्यांचे तर्कवितर्क सुरूच होते. मात्र इकडे काय झाले, तो ब्राह्मण मरणोत्तर चित्रगुप्ताचे दरबारात गेला. तिथे त्याला त्याच्या मरणाच्या बद्दल जबाबदार कोण असे विचारणा करण्यात आली, कारण याच्या मरणाला नक्की जबाबदार कोण याबाबत चर्चा सुरू होती. सर्वप्रथम ब्राह्मणाला विचारले तेव्हा तो म्हणाला, अहो मला काहीच माहिती नाही, मला तर त्या घरी जेवायला बोलवलं होतं आणि तसा मी दरवर्षीच त्यांच्याकडे जातो, त्याप्रमाणे मी जेवायला गेलो, जेवलो, स्वयंपाकही छान झाला होता, पोटही छान भरले होते आणि काय झालं मला माहीत नाही. आणि तुम्हाला मी खरं खरं सांगतो की मी काही आत्महत्या वगैरे केलेली नाही आहे, त्याच्यामुळे यात माझा दोष तर काहीच नाही. मग त्या बाईबद्दल चौकशी करण्यात आली. ती म्हणाली, मी तर नेहमीप्रमाणे स्वयंपाक केला, दुधाची खीर केली, त्यात मी विष का घालीन? अहो माझ्या नवऱ्याचे पतीचे श्राद्ध होते, त्यासाठी मी ते सगळे केले होते. मग आता काय झाले? दूध कुठून घेतले होते? दूध तर गवळ्याकडून घेतले होते, तो माझा नेहमीचा गवळी आहे. मग ह्याचा पण त्याच्याशी काही संबंध आहे की नाही याची चौकशी केली. गवळी म्हणाला, अहो माझा धंदा मी अनेक वर्ष अत्यंत प्रामाणिकपणे करत आहे आणि मी का बरे असे विष घातलेलं दूध या बाईला देईन? मग नक्की काय झाले असेल? शेवटी सगळ्यांच्या एक गोष्ट लक्षात आली की ह्यातील ती बाई, तो ब्राह्मण, तो गवळी कोणीच जबाबदार नाही. मग नक्की झालं काय असेल? मग काय झाले, एकाच्या कोणाच्या तरी लक्षात आलं की गवळी दूध घेऊन जात असताना त्यात एका नागाची गरळ पडली होती. मग त्या नागाला याबाबत जाब विचारला.
तो म्हणाला की अहो मी काय करणार, मला तरी त्या घारीने तिच्या तोंडात पकडलं होतं, मी माझे प्राण वाचवायसाठी धडपड करत होतो आणि माझे तोंड त्यावेळी खालच्या बाजूला होते, तेव्हा माझ्या तोंडातून आपोआप विष बाहेर पडत होते. माझा काही यात दोष नाही हो, मी काय करणार. आणि घार तर म्हणाली, अहो काही काय बोलताय, माझे अन्न आहे ते मी घेऊन जात होते. आता त्या यमधर्माच्या आणि चित्रगुप्ताच्या एक लक्षात आलं की ह्या कोणाचीच चूक नाही, संबंध आहे पण चूक नाही. मग आता काय करायचं? ह्या ब्राह्मण तर विषप्रयोगाने मेला आहे, ब्रह्महत्येचे पाप तर निर्माण झाले आहे. आता या सर्व घटनांमध्ये कोणाचा दोष नाही, म्हणजे ते पापाचे धनी होऊ शकत नाही. पण हे पाप तरी निर्माण झालं आहे आणि ते कोणाला तरी घ्यावेच लागेल. काय करायचे? मग चित्रगुप्त एकदम म्हणाला, अहो याच्यावर अगदी सोपा उपाय आहे. तो ब्राह्मण मेला की नाही त्यावेळी ह्या बाईच्या शेजारी पाजारी लोक तिथे आले होते आणि ते एकमेकात काही चर्चा करत होते. ते त्या बाईची निंदाही करत होते. त्या सर्व निंदकांमध्ये या पापाची कमी जास्त प्रमाणात वाटणी करून टाका. ज्यांनी जास्त निंदा केली त्याच्या डोक्यावर जास्त पाप द्या. आणि मग काय हो, ते सर्व पाप त्या निंदक लोकांच्या माथी जाऊन बसले. आणि अशा रीतीने ते सगळे लोक थोड्याफार प्रमाणात ब्रह्महत्येच्या पापाचे धनी झाले. आता तुम्ही लक्षात घ्या की कधीकधी आपल्याला असं वाटतं की अहो मी तर आयुष्यात काही पाप केलं नाही, मग एखाद्या वाईट घटना माझ्या बाबतीत का घडतात? तेव्हा आपण असं म्हणतो की कोणतं पाप मला भोगावं लागतंय. तर अशी ही निंदा केलेले पाप जे असते ते नकळत आपल्या हातनं घडते, पण ते नकळत घडले तरी पापच असते. आणि मग त्या पापामुळे ह्या अशा प्रकारची लोकांची पापेसुद्धा आपल्या माथ्यावर येऊन बसतात. म्हणूनच आपण कधी कोणाची निंदा करू नये असाच संदेश या गोष्टीतून आपल्याला मिळतो.